तर मंडळी, पावसाळ्यामध्ये शक्यतो लोक काजू आणि आंब्याची झाडं जास्त लावतात, बरोबर ना?
हो बरोबर. हो.
तर आता आपण आलो आहे काजू घेण्यासाठी आणि बाबांनी अंकुर नर्सरीमध्ये काजू किती प्रमाणात बनवलेत आणि ह्याच्या आधी साधारण आपले 2-3 हजारापेक्षा जास्त काजू विकले पण गेलेत ना.
हो.
तर आता जे शिल्लक आहेत ते कमी प्रमाणात आहेत, तर तुम्ही त्वरित कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असेल तर, आणि त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया.
सांगू.
हां,
नमस्कार मंडळी, ही काजूची कलमं आहेत वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 अशी. त्यामध्ये वेंगुर्ला 4 ही मध्यम प्रकारची बी असते आणि वेंगुर्ला 7ची मोठी बी असते. वेंगुर्ला 4ला लाल बोंड असतं आणि वेंगुर्ला 7ला पिवळं बोंड असतं. शक्यतो आता सीझनला, ह्या नवीन सीझनला वेंगुर्ला 7ची विक्री जास्त झालेली आहे, कारण 4च्या मानाने 7ला रोगाचं प्रमाण कमी आहे. 4ला टी मॉस्किटो पडतो,
म्हणजे जी मोठी बी आहे तिला रोगाचं ओके, आणि ते आपल्या इथं जास्त प्रमाणात विकलं गेलं आहे, मगाशी तुम्ही सांगितलं.
प्रमाण कमी आहे. हां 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 हां.
हां,
तर ही काजूची कलमं आहेत. ही गव्हर्मेंट रेट त्याचं 70 रुपये आहे, पण मी 50 रुपयापर्यंत देतो.
ओके. तर मंडळी, गव्हर्मेंटचा रेट आहे 70 आणि आपल्या नर्सरीमध्ये आहे 50. तर चांगली संधी आहे तुम्हाला, झाडे लावा झाडे जगवा. तर हे बघा बाबा, ही किती वर्षाची आहेत झाडं काय?
ही 1 वर्षाची नवीन,
ही नवीन रोपं आहेत आणि ही 1 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडे आता या रोपांचा रेट आहे 50 रुपये. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देतोय, त्वरित कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे 7 आणि 4 अशा 2 जाती आहेत.
अशा दोन जाती.
हे पण
हां, ही काजूची ही काय कलम आहे.
ओके, ही सगळी आहेत म्हणजे आता परत नवीन बनवलेली आहेत ती.
हां हां. हा बघ, हा बघ, हा बघ.
हा कोकम साईज, म्हणजे हा कोकम नाही आहे.
हां, कोकण बोल्ड.
हा बघा, हा बघा.
हा हा,
हो हा
कोकम नाही आहे तो, करवंद आहे.
करवंद.
तर गैरसमज व्हायचा. <laughs> एक नंबर. इकडं पण फणसाची पण आहेत.
फणसाची आहेत. हो, फणसाची आहेत.
हा
ती नवीनच घेतलेली.
चला, आणि ही पण
हा केशर आहे, केशर, केशर आहे.
हा हा केशर आंबा आहे.
हो,
तर आपल्या इथं ऑल ओव्हर सगळ्या जाती अवेलेबल आहेत. तर तुम्ही, मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. आणि ही व्हिडिओ आपल्या ज्या नर्सरीच्या व्हिडिओ आहेत ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कोकणातील लोकांपर्यंत शेअर करा. कसं आहे, आपल्याकडचे डोंगर आज झाडं तोडली जात आहेत आणि आपण काम करतोय झाडं लावण्यासाठी. तर झाडे लावा, झाडे जगवा. आणि आमच्या इथून अंकुर नर्सरी येथील झाडे तुम्ही घेण्यासाठी नक्की या, कारण चांगल्या दर्जाची झाडं आहेत. त्यांचे वेगवेगळे प्रयोगसुद्धा करतात बाबा इथे त्यांच्या झाडांवरती. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलीत त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुर्तास तुमची रजा घेतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.